श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने भरपूर पैसा मिळणार, लक्ष्मीची कृपा बरसणार. या 5 राशींचे लोक होणार गडगंज श्रीमंत. मिथुन राशीमध्ये चंद्र आणि मंगळाच्या उपस्थितीमुळे महालक्ष्मी योग तयार झाला आहे, ज्याचा 20 ऑक्टोबर 2024 पर्यंत 12 राशींच्या जीवनावर प्रभाव राहील. 9 ग्रहांमध्ये चंद्र आणि मंगळाचे विशेष महत्त्व आहे. 9 ग्रहांपैकी चंद्र सर्वात वेगवान प्रवास करतो. दर 2.5 महिन्यांनी चंद्र आपली राशी बदलतो. तथापि या काळात चंद्राचे अनेक नक्षत्र वेळा बदलते. अशा स्थितीत वेळोवेळी चंद्रदेव कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग साधत असतो. वैदिक कॅलेंडरनुसार मंगळ 26 ऑगस्ट 2024 रोजी मिथुन राशीत प्रवेश केला होता. मंगळाच्या संक्रमणानंतर 2 दिवसांनी 28 ऑगस्ट रोजी चंद्र देवाने मिथुन राशीत प्रवेश केला. मिथुन राशीमध्ये चंद्र आणि मंगळाच्या उपस्थितीमुळे महालक्ष्मी योग तयार झाला, ज्याचा 20 ऑक्टोबर 2024 पर्यंत 12 राशींच्या जीवनावर प्रभाव राहील. वास्तविक 20 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2:46 वाजता मंगळ कर्क राशीत प्रवेश करेल. यामुळे मंगळ आणि चंद्राचा संयोग तुटेल. 20 ऑक्टोबर 2024 पर्यंत महालक्ष्मी योगामुळे या 5 राशींना भरभरून पैसा आणि संपत्ती मिळणार आहे. या राशी कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश आवडला व पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो मेष राशी. श्री गणेश सांगतात, दिवस तुमच्यासाठी उत्तम आहे. ऑफिसमध्ये काम करताना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील व त्या तुम्ही पूर्ण कार्यक्षमतेने पार पाडाल. तुमच्या कष्टाचं व कामाप्रती असणाऱ्या समर्पण भावनेचं कौतुक होईल. आत्मविश्वास वाढेल. व्यवसायातही आजचा दिवस लाभदायक आहे. नवीन संधीचा फायदा घ्या, यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुखशांती राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदात वेळ जाईल. आज मित्रांसोबत वेळ घालवल्यानं जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. मन प्रसन्न राहील. आरोग्याच्या दृष्टीनं दिवस चांगला आहे. तुमचा उत्साह दिवसभर टिकेल. शारीरिक समस्या दूर होतील. तुमची ऊर्जा तुमच्या नात्यातील बंध जोपासण्यासाठी खर्च करा. मजबूत कनेक्शनसाठी सहानुभूती आणि समजूतदारपणा दाखवा. तुम्ही रोजच्या तुम्हाला मैत्रीला जास्त प्राधान्य द्याल. तुम्हाला ज्याची काळजी आहे अशांशी दयाळूपणे वागा.
ज्यांना तुमच्या मदतीची आवश्यकता असेल त्यांच्याशी संपर्क साधा. तुमच्या नातेसंबंधातील विश्वासाची पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न करा. इतर लोकांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी प्रामाणिकपणे वागा. पैसे हाताळताना काळजी घ्या. तुमच्या खर्चाचं नियोजन करा आणि भावनेच्या भारात खरेदी टाळा. तुमच्या व्यावसायिक विकास सुरू आहे. ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि कमिटेड राहा. आर्थिक प्रगती होण्याची शक्यता आहे. आराम करण्याचा प्रयत्न करा. ध्यान किंवा कलात्मक अभिव्यक्तीद्वारे तुमची सजगता विकसित करा. तर दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी महालक्ष्मी योग खूप फायदेशीर ठरू शकतो. 20 ऑक्टोबर पर्यंत या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात उत्तुंग यश मिळेल. व्यावसायिकांसाठी कमाईचे नवीन मार्ग खुले होतील. नोकरदार लोकांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. मिथुन राशीच्या लोकांना आता 2024च्या आधी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. ग्रह नक्षत्राच्या शुभ योगातील घरातील वातावरण सुधारेल. नोकरीत अधिकार मिळेल. राजकारणात भावनेपेक्षा बुद्धीच्या कसरतीचा उपयोग जास्त होईल. पूर्वी मांडलेले आर्थिक आडाखे यशस्वी होतील. नात्यात मैत्रीत मधुरता येईल. लेखक कलाकारांना नवनिर्मितीच्या संधी उपलब्ध होतील. कर्जाच्या समस्येतून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतील. मनातील योजना पार पाडता येणार आहेत. नवीन मित्र परिवाराला जोडला जाईल. तुमच्या प्रेम जीवनात स्थिरता आणि सुसंवाद आणेल. काळजी आणि प्रेमानं आपलं नातं जोपासा. मैत्रीकडे थोडं लक्ष द्यावं लागेल. एक विश्वासार्ह आणि उपयुक्त मित्र व्हा आणि गरजूंना मदत करा. विश्वास ठेवणं कठीण जाऊ शकतं. तुमच्या नात्यामध्ये मोकळेपणानं विश्वास निर्माण करा. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. आवेगपूर्ण खरेदी टाळा आणि त्याऐवजी दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेवर लक्ष केंद्रित करा. कारकिर्दीत सातत्यानं प्रगती होत आहे. पदोन्नती किंवा सन्मान मिळू शकतो. तुम्हाला आनंद देणाऱ्या सर्जनशील क्रियामध्ये किंवा मनोरंजनात सहभागी व्हा. स्वतःची काळजी घ्या. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. हुरूप मिळवण्यासाठी विश्रांती महत्त्वाची आहे. तर तिसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा योग शुभ आहे. महालक्ष्मी योगाच्या सकारात्मक प्रभावामुळे या राशीच्या लोकांना आगामी काळात आर्थिक लाभ होईल. यामुळे तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल.
पद आणि प्रतिष्ठा वाढल्यामुळे मन प्रसन्न राहील. मानसिक ताण कमी होईल. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल. धार्मिक कार्याकडे कल वाढेल. यासोबतच आर्थिक परिस्थिती बळकट होण्याच्याही शक्यता आहे. श्री गणेश सांगतात, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कष्टाचं आणि समर्पणाचं फळ मिळेल. तुमचे सहकारी व वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील, तुम्हाला प्रोत्साहन देतील. आत्मविश्वास वाढेल. व्यवसायासाठीही दिवस फायदेशीर आहे. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवल्यानं परस्पर समंजसपणा वाढेल. आज एखाद्या जुन्या मित्राला भेटल्याने जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दिवस चांगला जाईल. दिवसभर उत्साही राहाल. कोणतेही काम करण्यास सक्षम असाल. योगासनं व ध्यानधारणा करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आर्थिक स्थिती सुधारेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तुमच्या जोडीदारासोबत असलेले भावनिक बंध सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांना तुमचं प्रेम आणि आपुलकी दाखवा. तुमची मैत्री तुमच्यासाठी आराम आणि आनंद देणारी आहे. आपल्या मित्रांशी संपर्क साधा आणि जेव्हा आवश्यक असेल तेव्हा सहानुभूतीपूर्वक त्यांचं म्हणणं ऐका. आपल्या नातेसंबंधामध्ये विश्वास विकसित करा. प्रामाणिक राहा आणि इतरांना चमकण्याची संधी द्या. आज आर्थिक स्थितीवर लक्ष ठेवा. जबाबदारीने खर्च करा आणि अनावश्यक खर्च टाळा. नवीन शक्यता आणि आव्हानं आत्मविश्वासाने आणि उत्साहानं स्वीकारा. तुम्हाला शांतता प्रदान करणाऱ्या क्रियांमध्ये सहभागी व्हा. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा आणि आभार माना. स्वतःची काळजी आणि भावनिक कल्याणाला प्राधान्य द्या. आवश्यकतेनुसार विश्रांती घ्या. आपल्या शरीराकडून मिळणाऱ्या संकेतांकडे लक्ष द्या. तर चौथी भाग्यवान राशी आहे मित्रांनो, कन्या राशी. व्यवसाय विस्ताराशी संबंधित व्यावसायिकांची कोणतीही जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. 20 ऑक्टोबर 2024 पर्यंत लव्ह लाईफमध्ये परिस्थिती सामान्य राहील. अविवाहित लोकांचे प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या अखेरीस नोकरीतील दीर्घकाळ चाललेल्या समस्या हळूहळू संपतील. याच्या मदतीने तुम्ही कामात पूर्वीपेक्षा चांगली कामगिरी करू शकाल. भाग्याची साथ मिळेल. खर्चावर काटेकोरपणे नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. व्यवहारात तुमची मते स्पष्टपणे मांडायला घाबरू नका. बेरोजगारांना नोकरीची सुसंधी मिळेल. यशाचं शिखर गाठाल. तरुण वर्गास इच्छित नोकरी मिळेल. नोकरी मोठ्या पदावर बदलीचे योग आहेत.
मोठ्या अधिकाराची नोकरी मिळेल. हातात घेतलेल्या कामात यश मिळेल. लांबच्या प्रवासाचे योग येतील. मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहील. तुमच्या रोमॅन्टिक जीवनासाठी मनोरंजक आणि भावनिक असू शकतो. तुमच्या भावना व्यक्त करून जोडीदाराला प्रेमाची जाणीव करून देऊ शकता. इतरांशी संवाद वाढत आहे. सांस्कृतिक कार्यामध्ये सहभागी व्हा आणि तुमच्या मित्रांसोबत असलेल्या नातेसंबंधांना महत्त्व द्या. आज कोणत्याही निराकरण न झालेल्या समस्यांना विश्वासानं सोडा आणि तुमची कमकुवत बाजू स्वीकारा. इतरांच्या चांगुलपणावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आर्थिक समतोल राखण्याचं ध्येय ठेवा. जबाबदारीनं खर्च करा आणि घाईघाईनं खरेदी करण्यापासून दूर राहा. आवश्यक असल्यास व्यावसायिकाकडून मार्गदर्शन घ्या. आत्मविश्वासानं तुमची क्षमता आणि ज्ञान दाखवा. तुम्हाला नवीन नोकरीची संधी मिळू शकते. तुम्ही आत्म अभिव्यक्ती आणि आत्मविश्वास सुधारेल अशा क्रियांमध्ये भाग घ्या. तुमच्या फायद्यासाठी व्हिज्युअलायझेशन आणि अफर्मेशन वापरा. संतुलित आहार आणि संतुलित दिनचर्या तुमच्या लुकसाठी महत्त्वाची असेल. तब्येतीशी संबंधित लक्षणांकडे लक्ष द्या. तर पाचवी आणि शेवटची भाग्यवान राशी आहे मित्रांनो, कुंभ राशी. या राशीचं रोमॅन्टिक जीवनात प्रामाणिकपणा आणि सुसंवाद ठेवा. तुमची मैत्री तुम्हाला आनंद आणि आराम मिळवून देते. हे नाते टिकवून ठेवा आणि तुमच्या मित्रांसाठी वेळ काढा. तुमच्या संबंधांमध्ये आत्मविश्वास प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करा. इतरांवर विश्वास निर्माण करण्यासाठी विश्वासार्हपणे आणि सातत्याने कार्य करा. आर्थिक समतोल राखा आणि जास्त खर्च करणे टाळा. भविष्यातील उद्दिष्टांसाठी तुम्ही पैशाची बचत करा. तुमच्या व्यवसायात सकारात्मक प्रगती शक्य आहे. सहकार्यातून केलेलं काम यशस्वी होऊ शकतं. शांततापूर्ण आणि संतुलित क्रियांमध्ये भाग घ्या. स्वतःचा आणि आपल्या सभोवतालच्या परिस्थितीचा विचार करा आणि सुसंवाद शोधण्याचा प्रयत्न करा. नियमितपणे प्रशिक्षण घेऊन आणि संतुलित जीवनशैली जगून तुमच्या आरोग्याला महत्त्व द्या. तणाव कमी करणाऱ्या क्रिया करा. आजचा दिवस तुमच्यासाठी नेहमीपेक्षा कठीण आहे. ऑफिसमध्ये काम करताना विविध आव्हानांचा सामना करावा लागेल. सहकार्याशी मतभेद होऊ शकतात. अशा परिस्थितीत संयम राखा, फायद्याचं ठरेल. आर्थिक बाबतीत सावध राहा. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करू नका. कुटुंबात एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याबाबत चिंता वाटेल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सर्वांची काळजी घ्या. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराशी वाद होऊ शकतो, सावध राहा. जोडीदाराशी संवाद साधताना संयम ठेवा, समजूतदारपणा दाखवा. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. तुमच्या दिनचर्येत योग आणि ध्यानाचा समावेश करा. मानसिक शांतता मिळेल. आहाराकडे लक्ष द्या. संतुलित आहार घ्या. एकंदरीत आजचा दिवस तुमच्यासाठी संयम ठेवण्याचा व सतर्क राहण्याचा कारण आज केवळ तुम्ही संयम व समजूतदारपणानेच अडचणीवर मात करू शकता. तर मित्रांनो, या होत्या आजच्या 5 भाग्यवान राशी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी संदेशाला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान.